राज्यातील काही ठिकाणी तापमान सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घटले. नाशिक, पुणे, अहिल्यानगर आणि जेऊर या भागात सरासरीपेक्षा कमी तापमान नोंदले गेले. राज्यातील इतर भागातही तापमान सरासरीपेक्षा कमी राहील. दक्षिण भारतात पावसाची शक्यता निर्माण करणारे फेंजल नावाचे चक्रीवादळ श्रीलंकेजवळ तयार होत आहे. या चक्रीवादळाला सौदी अरेबियाने नाव दिले असून आज रात्री या तीव्रतेत वाढ होईल. चेन्नई आणि तमिळनाडूच्या भागात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. महाराष्ट्रासाठी या चक्रीवादळाचा कोणताही तात्काळ धोका नाही. मात्र सिस्टीम जर अरबी समुद्रात पोहोचली तर राज्यात अवकाळी पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. उत्तरेकडून येणाऱ्या कोरड्या वाऱ्यामुळे राज्यात थंडीचा कडाका वाढलाय. नाशिक, पुणे, अहिल्यानगर आणि घाट विभाग वगळून राज्याच्या काही भागात थंडीची लाट येण्याचा इशारा हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. त्यामुळे काही ठिकाणी तापमान दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी होण्याची शक्यता आहे. राज्यातील पुणे, नाशिक, बीड, जळगाव, नांदेड आणि परभणी या भागात तापमान नऊ ते अकरा अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. नागपूर आणि गोंदिया या भागामध्ये तापमान दहा अंश सेल्सिअसच्या खाली जाण्याचा अंदाज असून किनारपट्टीत तापमान अठरा ते वीस अंश सेल्सिअस तर किनारपट्टीपासून दूरच्या भागात चौदा ते सोळा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. राज्याच्या इतर भागात तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस दरम्यान राहील. सध्या तरी राज्यात पावसाची शक्यता नाही. पुढील काही दिवसात पावसासंबंधित अधिक स्पष्टता येईल तेव्हा पुढील अपडेट लवकरात देण्याचा प्रयत्न करू. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.